संगीताताई वानखेडे, काल जे तुमचं लाईव्ह बघितलं पोलीस स्टेशनचं, परत एकदा कौतुक वाटलं. खरंच जे तुम्ही काय कार्य केलेलं आहे ते कौतुकास्पद आहे. आता आपलं जे वैचारिक भांडण, वैचारिक विचारांचं भांडण जे आहे ते थोडं बाजूला ठेवलं, कारण कसं असतंय, जी गोष्ट चांगलं कुणीही असू देत, तुम्ही असू देत नाही तर कुणी असू देत, जी गोष्ट चांगलं करतं, जी चांगली गोष्ट करतात त्यांचं कौतुक मी नेहमीच करते. आणि खरंच म्हणजे गर्व वाटण्यासारखं तुम्ही काम केलं, दाखवलं. तुम्ही रणरागिणी आहेत, हिंमतवाले आहेत. तुम्ही जी पोलीस स्टेशनला जाऊन तिथं म्हणजे जाब विचारण्याचा प्रयत्न केला ते बघून खूप कौतुक वाटलं. पण जे तुमचे दुसरे व्हिडिओ पाहिले, त्याच्यात रेकॉर्डिंग ऐकलं, तुम्ही कार्य खूप छान करत आहेत. फक्त एक बाजू बघू नका की ती बाई हिंदू आहे म्हणून फक्त आरोपी तीच आहे हे पकडू नका. शिक्षा देताना त्या बाईलाही आणि त्या मुस्लिम माणसालाही मिळाली पाहिजे. कारण तुम्ही स्वतः बारीक लक्ष करा त्या रेकॉर्डिंगमध्ये, हे जे सगळं होत आहे त्या हिंदू बाईमुळं होत आहे. ह्याचे टोटल चुकी, टोटल म्हणते मी, हिंदू बाईची चुकी आहे. कारण तिचं लग्न झालेलं असताना सुद्धा ही त्या रेकॉर्डिंगमध्ये सरळ सरळ दिसतं की ही जी हिंदू बाई आहे ती त्या पोराच्या नादाला स्वतःहून लागलेली आहे. कारण जेव्हा त्यानं पैसे मागितले, एक पॉईंट सांगते, तुम्ही रेकॉर्डिंग बारीक ऐका, बाकीच्यांनी बी ऐका. जेव्हा त्यानं पैसे मागितले, तिनं काहीतरी 14,000 दिले, 2,000 कमी पडले. त्यावेळेला तो रेकॉर्डिंगमध्ये काय म्हणतो की मी पुढच्याला काहीतरी शब्द दिलता, प्रत्येक वेळा तुझ्यामुळं मला खालीपणा घेतो, असं काहीतरी म्हणतो. त्यावेळेला तिचा शब्द आहे, नाही रे बाळा, एवढेच होते. जर तो व्यक्ती हिला ब्लॅकमेल केला असता ना ह्या बाईला, तर तो डायरेक्ट ह्या भाषेत बोलला असता की तुझे फोटो माझ्याकडे आहेत किंवा मी तुझ्या नवऱ्याला असं सांगन किंवा तुझे व्हिडिओ तू कुणीकडल्या साईटला कसे, ही प्रेमानं बोलला नसता. तू मला एवढे पैसे नाही दिले तर मी तुझ्या घरच्याला सगळं सांगन, अशा वेगळ्या प्रकारे बोलला असता. आणि ही बाई त्याला बाळा म्हणून बोलली नसती, कधीच बोलली नसती. पण त्या मुस्लिम व्यक्तीनं ह्या बाईला फसवलं प्रेमात म्हणा. कारण हो का, जादूटोणा अंधश्रद्धेवर मी विश्वास ठेवत नाही, पण खरी खाज ह्या बाईला होती नवरा सोडून त्याच्यासोबत जाण्याची. मग तो एकटाच गुन्हेगार असू शकत नाही. शिक्षा द्यायची तर दोघालाही शिक्षा झाली पाहिजे. एकतर हिनं स्वतःच्या कुटुंबाला, नवऱ्याला फसवलं, त्यांच्या कुटुंबामध्ये इतके लोक सगळे आहेत, भाच्या आहेत, आणि एवढं असताना त्या बाईनं त्या व्यक्तीला घरामध्ये येऊन कॅमेरे लावायची परवानगी कशी दिली? घर का भेदी लंका ढाये. कुठंतरी पहिलं आपल्या मुली चुकतात, आपल्या मुली शेण खातात, त्या लोकांनी कितीही करू द्या, लव जिहाद प्रकार असतात, त्या लोकांनी कितीही ह्यांना भुलवण्याचा प्रयत्न करू द्या, आपल्या पुरीच नाही भुलल्या तर ती लोक आपल्या घरातून उचलून नेणार नाहीत पुरीली.
आणि ज्या वेळेला ती घरातून उचलून नेण्याचा प्रयत्न करतील, मार्केटमध्ये छेडण्याचा प्रयत्न करतील, तर एक वेळा पुरीच्या हातात लेखणी नसली तरी चालेल, पण कानाखाली द्यायची हिंमत असणं गरजेचं आहे. पण आपल्या पुरी 10 पैसे दाखवले, थोडं गोड बोललं तर भुलतात, त्यांच्या नादाला लागतात. मग कुठंतरी आपल्यासुद्धा माणसांची चुकी आहे. आता तुम्ही जो प्रकार दाखवला, रेकॉर्डिंग दाखवलं, त्या रेकॉर्डिंगमध्ये तो व्यक्ती त्या बाईला इतक्या घाण शिव्या देतोय आणि शिव्या देऊन त्याच्यातले काही गोष्टी कॅच करा, कारण मी नेहमी दोन्ही प्रकार, कारण नाण्याला एक बाजू नाही दोन बाजू असतात, तर मी दोन्ही बाजू चेक करते. त्या रेकॉर्डिंगमध्ये आणि बाकीचे बी जे काही संगीताताई वानखेडेचे व्हिडिओ बघतात त्यांनी आवर्जून बघा हा व्हिडिओ. तर तो तिला इतक्या घाणघाण शिव्या देतो, तुझ्या नवऱ्याकडं फोन दे, पण त्याचा एक शब्द आहे, नाहीतर मग तू माझ्याशी संबंध तोड. ती म्हणते नवऱ्याच्या समोर आणायचंय का सगळं, म्हणजे तिला हे प्रकरण लपवायचंय, तिला हे प्रकरण लपवायचंय. म्हणजे तिनं आधी शेण खाल्लेलं आहे त्या व्यक्तीसोबत, त्या व्यक्तीसोबत हिनं संबंध ठेवलेले आहेत आणि ती संबंध तिला नवऱ्याच्या समोर येऊ द्यायचे नाही, ते सरळ सरळ दिसते. मग मला सांगा, जर अनोळखी व्यक्तीसोबत, परक्या व्यक्तीसोबत एखादी बाई संबंध ठेवते नवऱ्याच्या परस्पर, तर त्या परक्या व्यक्तीची एकट्याचीच कशी काय चुकी असू शकते? ह्या बाईची ही तेवढीच चुकी आहे, कारण ह्या बाईच्या सहमतीनं चाललेलं आहे सगळं. ह्या बाईच्या सहमतीनं तो व्यक्ती तिच्या नवऱ्याला फसवतो, घरापर्यंत पोहोचतो, घरात कॅमेरे लावतो. जर ह्या बाईची संमती नसती तर त्या व्यक्तीची घरात कॅमेरे लावायचे. आणि तो व्यक्ती ब्लॅकमेल वगैरे काही करत नाही, ब्लॅकमेल वगैरे काही करत नाही, कारण ब्लॅकमेल केला असता तर तिला धमक्या दिल्या असत्या, पण नवऱ्याकडे फोन द्यायचा तो धमक्या देतो, पण ती धमक्या देतो म्हणजे त्यांचं कुठंतरी फटकलं आणि विषय काय होतो ते तरी पण तो एवढा घाण घाण बोलतो, मग ही का गप्प बसली, का गप्प बसते? तो डायरेक्ट म्हणतो मग मी तुला ब्लॉक करतो, माझ्याशी संबंध नको ठेवू, इथून पुढं फोन नको करू. मग त्यावेळेला ही बाई का म्हणली नाही की चल ठीक आहे, नाही करत तुला फोन? म्हणजे ह्या बाईला त्याच्यासोबत राहायचंय आणि त्या व्यक्तीला माहिती आहे की ह्या बाईनं त्याला खूप जीव लावलेला आहे, आपण कसं जरी वागलो तरी ही बाई आपल्याला सोडून राहणार नाही, म्हणून तो ब्लॅकमेल करतोय हिला. आता विचार करा ना, घरात तरण्या ताट्या भाच्या ही CCTV footage म्हणजे जर त्या व्यक्तीच्या गेला असेल, मग ह्या बाईला एवढी अक्कल नाही का? ह्या बाईला एवढी लाज वाटली नाही की आपण नवऱ्याच्या घरचेच सुद्धा सगळेच CCTV footage त्याच्याकडे जाते मोबाईलमध्ये, मग हिला कशी अक्कल आलेली नाही? ह्या बाईनं त्याच वेळेस जर त्यानं ह्या बाईला ब्लॅकमेल केलं असतं, ह्याच्यावर बळजबरी, हिच्यावर बळजबरी केली असती, तर ही बाई त्याला नाही रे बाळा म्हणून बोललीच नसती, डायरेक्ट वाकडे तिकडेच बोलली असती. पण तिनं नाही रे बाळा, बाळाचा अर्थ कळतोच तुम्हाला, मग एवढ्या प्रेमानं कोण बोलतं?
तुझ्या नवऱ्याकडं फोन दे तर माणसं आहेत. हे जी म्हणजे जी रेकॉर्डिंगमधला प्रकार ऐकला त्या प्रकारात असं सिद्ध होतं की ही जी मुस्लिम माणूस आहे कोणतेनं तिला प्रेमाचं नाटक करून फसवलेलं आहे, प्रेमाचं नाटक करून. पण ह्या बाईचं लग्न झाले म्हणले समोरच्या माणसानं प्रेमाचं नाटक करून फसवत असताना ह्या बाईनं कशाला तोंड मारायचं, कशाला शेण खायचं, हिला अक्कल नव्हती. त्या व्यक्तीला कशाला घरापर्यंत आणायचं? त्या व्यक्तीनं काय बाहेरून जादूनं तर नाही कॅमेरे बसवलेले ना. तो व्यक्ती जेव्हा घरी आला तेव्हाच कॅमेरे बसवले गेले ना घरामध्ये. मग आता ही कॅमेरे जी घरामध्ये बसवले त्या व्यक्तीनं बसवलेत का हिनं बसवलेत काय माहिती. कारण कसं आहे, आता ह्या व्यक्तीच्या घरात त्याची आई आहे म्हणतो हा व्यक्ती, भाच्या आहेत दोन, मग एवढे सगळे माणसं असताना तो मुस्लिम व्यक्ती ह्यांच्या घरात आला कसा काय? हा पण पॉइंट आहे कॅमेरे बसवायला. एवढं सगळं असताना, एवढे सगळे माणसं घरात असताना, कारण 3-4 माणसं, दोन भाच्या, त्या आपल्या हिंदू बांधवांची आई घरामध्ये आहेत ना, सगळे एकदाच तर बाहेर जाणार नाहीत. आणि जर त्या व्यक्तीला घरात यायची सहमती दिली असेल तर कुणी दिली असेल? समजा घराच्या बाहेर सगळेच माणसं गेले, मग तो व्यक्ती घरात आला, पण त्याला संमती देणारं कोण असणार आहे? ही हिंदू बाई. ही जी हिंदूची बाई आहे तिनंच घरात यायची संमती दिली असेल. मग मला सांगा, अनोळखी व्यक्तीला घरात यायची कोण सहमती देत नाही, म्हणजे हिचं तीच त्याचं काहीतरी जुळलेलं असणार, त्यामुळं घरात यायची संमती. एवढं घरात त्यानं कॅमेरे बसवस्तोवरती ही झोपली होती का? जर एकट्या त्या मुस्लिम माणसाचा जर गुन्हा असेल तर मग एवढे घरात कॅमेरे ती बसविस्तोवर ही बाई झोपली होती का? अनोळखी व्यक्ती कुणीतरी घरात येतो, कॅमेरे बसवतो, कसं शक्य आहे? म्हणजे तो ह्या बाईवर प्रेमाचं नाटक केलं, हिला प्रेमात फसवलं, तो हिच्या घरात आला, कॅमेरे बसवले, हे सगळे प्रकारला ह्या बाईचा तेवढाच सपोर्ट आहे. त्या एकट्या व्यक्तीला दोष देऊन कसं चालणार आहे? कारण ह्या बाईचा सपोर्ट नसता तर घरात कॅमेरे बसवायची त्याची हिंमत झाली असती का? कॅमेरे बसवताना तो पकडला गेला नसता का? पण जे घरात कॅमेरे बसवले गेले ते सुद्धा ह्या बाईच्या सहमतीनं बसवले गेलेत. म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत तर ह्या बाईच्या सहमतीनं झालेल्या आहेत. मग जर आपल्या हिंदू बांधवाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर पहिलं ह्या बाईवरही गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. कारण जो तो मुसलमानाचा व्यक्ती जेवढा आरोपी आहे, गुन्हेगार आहे, तेवढीच आरोपी ही बाई आहे. त्याच्या उलट त्याच्यापेक्षा जास्त आरोपी ही बाई आहे. कारण हिने नवऱ्याला, कुटुंबाला फसवलेलं आहे आणि ह्या बाईमुळे त्यानं ती कॅमेरे घरामध्ये CCTV footage बसवायची हिंमत त्या बाईमुळे झालेली, ह्या बाईच्या सहकार्यामुळं.
तर मग जर शिक्षाच द्यायची म्हणलं तर त्या मुसलमानाच्या व्यक्तीपेक्षा सुद्धा ही हिंदूची जी बाई आहे ती जास्त गुन्हेगार आहे. कारण सगळ्या गोष्टीला सपोर्ट, स्वतःच्या नवऱ्याला फसवून, कुटुंबाला फसवून जर सपोर्ट करणारी कोण असेल तर ही बाई आहे. नाहीतर बाहेरच्याची काय हिंमत आहे की तुमच्या घरात यायचं CCTV footage. आणि ह्या बाईला एवढी बी अक्कल आली नाही की ज्या वेळेला CCTV footage तो व्यक्ती आपल्या घरात बसवतो त्या वेळेला आपल्या घरात दोन भाच्या आहेत, आपल्या घरात म्हातारी सासू आहे, आणि एवढंच नाही तर आपल्या घरात नवरा बायको म्हणून आपण वावरतोय ना. कारण तो व्यक्ती काय घराची चावी त्याच्याकडे असणार आहे का? तो व्यक्ती अचानक कसं काय हिच्या घरात येऊ शकतो CCTV footage बसवायला? म्हणजे आपण नाण्याला दोन बाजू असतात, सगळीकडून जर विचार केला तर मी असं सरळच म्हणेल संगीताताई वानखेडेला की नाण्याला दोन बाजू बघा. आपण धर्माचं रक्षण करतो म्हणून आपल्या धर्मातल्या लोकांना तिकडे बाईनं ते तिकडं शेण खाल्लंय, मग एकट्याला शिक्षा का? तर आपल्या धर्मातल्या सुद्धा लोकांनी पुन्हा अशा चुकी करायला नाही पाहिजे म्हणून शिक्षा असेल तर त्या दोघालाही शिक्षा होणं गरजेचं आहे. संगीताताई वानखेडे, तुम्ही ह्या गोष्टीच्या खोलीत जावा, खोलात जावा, खोलात गेलेच लक्षात येईल. ती बाई आपल्या धर्माची आहे म्हणून हिंदूची ताई हिंदूची ताई म्हणू नका, कारण अशा नालायक बायामुळे कितीतरी पुरुषांना त्रास होतो. अशा नालायक बायकांमुळे तिच्या आज नवऱ्याला त्रास होत आहे. जर ही नालायक बाईच त्या मुसलमानाच्या माणसाच्या नादाला नसती लागली तर त्याची काय हिंमत होती हिच्या घरात कॅमेरे बसवायची, अगर CCTV footage त्याच्याकडे जायची. म्हणून ह्या बाईलाही शिक्षा झाली पाहिजे. आणि हिंदूच्या अशा काही बायका असल्या ना तर मी त्या बायांना सुद्धा सांगते की वेळीच सुधरा, खरंच वेळीच सुधरा. कारण कसं असतंय, शेवटी आपण नवरा बायको आहेत, आपण आपणच एकमेकाला होतो. हे असे जे बाहेरचे टल्ले टल्लू असतात ना ते शेवटी त्यांची रंग आणि जात दाखवतातच बरं का. कारण हे आज ह्या बाईनं तेवढं त्याला सपोर्ट केला म्हणून तो घरापर्यंत आला. आणि कॉल रेकॉर्डिंगमध्ये सरळ सरळ दिसतंय की ह्या बाईचा जीव त्याच्यामध्ये गुंतलेला आहे तिच्या बोलण्यावरून, नाही रे पिल्लू असं. अहो तो व्यक्ती एवढा घाण शिव्या देत आहे तरी ही गप्प बसते, म्हणजे ही किती नालायक आणि नसकी बाई आहे. ह्या बाईला एवढी पण अक्कल नाही. बाई वेळीच सुधारली असती, ठीक आहे, हिनं गलत पाऊल टाकला, चुकीचं राहील, पण जर वेळीच सुधारली असती तर आज तिच्या कुटुंबावर ही वेळ आलीच नसती. म्हणून पहिलंच सांगते, चुकीचा पाऊल टाक.